हाय, नमस्कार सगळ्यांना. तर इथे मी उलनची रांगोळी बनवलेली आहे, 1.5 फुटाची आहे. तर ती कशी बनवायची ते मी तुम्हाला आता दाखवते. अगदी सोप्या पद्धतीने आहे. इथे मी ड्रॉ करून घेतलेली आहे. ती कशी केले ती तुम्हाला थोडक्यात मी सांगणार आहे. इथे मी 8 इंचाची एक प्लेट घेतलेली आहे आणि मी आता इथे राऊंड काढून घेणार आहे त्या प्लेटच्या भोवती. मी ऑलरेडी काढून घेतलेली आहे, पण ती कशी काढली ती फक्त तुम्हाला आज मी दाखवणार आहे. इथे बघू शकता तुम्ही, एक राऊंड काढलेला आहे. आता या राऊंडची जी उंची किंवा रुंदी लांबी जे काय आहे ते मी मोजून घेणार आहे दोन्ही साईडने. आता इथे याची उंची आहे 8 इंच आहे आणि याची जी रुंदी आहे ती देखील 8 इंचच आहे. आणि आता 8 आणि 8 गुणिले 16 होतं, तर 16 भागिले 8 करायचं, त्याचं उत्तर येतं 2. तर 2 इंचाचं हे करायचं, टिकमार्क करायची तिथे. आणि ते बघू शकता मी केले 2-2 इंचाचं मेजर घेऊन इथे टिकमार्क केले मी. आणि आता ही आपली छोटी जी प्लेट घेतलेली आहे त्याच्याने मी हाफ सर्कल करून घेणार आहे. इथे मी हाफ सर्कलच घेतलेलं आहे, पूर्ण सर्कल घेऊ नका, हाफ सर्कल घ्या. अशा पद्धतीने मी दुसऱ्या इथे पण हाफ सर्कल करून घेणार आहे. अगदी न चुकता करून घ्यायचं आहे. आणि ही अगदी सोपी पद्धत आहे, म्हणजे कोणताही आपल्याला ट्रेसिंग पेपरची काही गरज लागत नाही. आता हे बघा, हे मी 2 हाफ सर्कल करून घेतलेले आहेत आणि याचं जे अंतर आहे म्हणजे उंची जी आहे ते हाफ सर्कलची ती सगळीकडे सारखी आली पाहिजे, तरच ते हाफ सर्कल आपले व्यवस्थित दिसू शकतील. आता इथे माझी हे 4 इंचाचं उंची आहे आणि इथे पण बघू शकता, इथे पण माझी सगळीकडे 4 इंचाचीच उंची आलेली आहे. त्यामुळे आपले हे हाफ सर्कल अगदी मेजरमेंटमध्ये रेडी होऊ शकतात. जरी जरा जरी चुकलं तरी एखाद दुसरं सर्कल तुमचं कमी जास्त होऊ शकतो. आता इथे मी जे कलर लागणार आहेत ते मी तुम्हाला सांगते. इथे ब्लॅक कलर बॉर्डरसाठी मी वापरणार आहे आणि मरून कलर घेतला आहे, मोती कलर घेतला आहे, इथे मी येलो कलर घेतला आहे, ऑरेंज कलर घेतलेला आहे आणि मी व्हाईट कलर घेतलेला आहे. हे सगळे आता मी इथे यूज करणार आहे मी. आता इथे मी प्रथम ब्लॅक कलरने मी बॉर्डर करते पूर्ण. व्हिडिओ कुठेही प्लीज स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की रांगोळी कशी बनवली गेली आहे. मी ते कुठलेही ट्रेसिंग पेपर यूज केलेला नाही आहे.
इथे बघू शका, अगदी सोप्या पद्धतीने करायची आहे ही रांगोळी आणि दिसायला देखील खूप डिसेंट दिसते. आणि ते बॉर्डरला काय माहिती आहे, जर आपण असं डार्क कलर वापरलं ना तर ती रांगोळी आहे ना उठून दिसते, त्यामुळे मी इथे ब्लॅक कलर घेतला आहे बॉर्डरसाठी, छान दिसतं त्यामुळे. इथे मी आता पूर्ण बॉर्डर करून झालेली आहे. आता आतमध्ये ज्या आपल्या पाकळ्या आहेत त्याच्यामध्ये मी उलनने सगळं फिल करून घेणार आहे. तर इथे मी पहिल्यांदा मरून कलर घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मी प्रत्येक कलरची सिंगल लाईन घेणार आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही, मरून कलर झाल्याच्यानंतर आता इथे मी रेड कलर घेणार आहे. ॲक्च्युली मी रेड कलर सांगायला तुम्हाला विसरले होते, घ्यायला विसरले होते, नंतर माझ्या लक्षात आलं, त्यामुळे मी याच्यामध्ये यूज केलेलं आहे आता रेड कलर. आणि आता याच्यामध्ये तिसरी लाईन मी घेतलेली आहे, ही ऑरेंज कलरची आहे. हे असे कलर तुम्हाला नको असेल तर तुम्ही दुसरे कलर यूज करू शकता, पण हे खूप छान दिसतात. अगदी म्हणजे इंद्रधनुष्याचे कलर जसे असतात त्या टाईप थोडं वाटतं. इथे मी आता येलो कलर घेतला आहे, म्हणजे आपलं हळदीचा कलर जो असतो त्या टाईपमध्ये घेतलेला आहे. आणि इथे मी आता मोती कलरची एक लाईन घेणार आहे. इथे मी सिंगल लाईन घेतलेल्या आहेत सगळ्या, कुठेही डबल लाईन मी घेतलेली नाही आहे. आणि आता मी इथे व्हाईट कलर घेणार आहे आणि ही जी जागा आता रिकामी राहिलेली आहे त्याच्याने व्हाईट कलरने मी पूर्णपणे फिल करून घेणार आहे. इथे मी व्हाईट कलरच्या 2 किंवा 3 लाईन होतील त्या पूर्ण व्हाईट कलरनेच करून घेणार आहे. आता हे आपलं जे सर्कल आहे त्याच्यामध्ये इथे जसे कलर घेतलेले आहेत साईडला तसेच इथे सगळे राऊंड करून तेच कलर यूज करणार आहे मी इथे. पण इथे राऊंड हे आपलं थोडं मोठं असल्यामुळे इथे मी प्रत्येक कलरच्या ह्या 2 लाईन घेणार आहे, पण डबल लाईनमध्ये करणार आहे. आता इथे मी मरून कलरची एक सिंगल लाईन करून घेतलेली आहे. आता मी इथे डबल लाईन करून घेते. तुम्ही बघू शकता इथे माझी डबल लाईन झालेली आहे. व्हिडिओ कुठेही प्लीज स्किप करू नका आणि जर मला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला पुढचे जे मी कोणतेही व्हिडिओ अपलोड करेन ते त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर येऊन जाईल. आता इथे मी रेड कलरचे 2 राऊंड करून घेणार आहे.
आणि जर तुम्हाला आतमध्ये जर काही डिझाईन करायचे असेल, म्हणजे अगदी स्वस्तिक काढायचं असेल, कारण आपलं हे राऊंड खूप मोठं झालेलं आहे, तर तुम्ही स्वस्तिक देखील काढू शकता आतमध्ये, किंवा गणपतीची मूर्ती काढायची असेल, गणपतीचं चित्र वगैरे काढायचं असेल तरी देखील गणपतीचं चित्र देखील काढू शकता, खूप छान वाटेल ते सुद्धा. किंवा हे सगळं उलनने फिल केल्याच्या नंतर त्याच्यावरती तुम्ही स्वस्तिक किंवा गणपतीचं कोणतंही जे तुम्हाला आवडेल ते चित्र तुम्ही तुमच्याप्रमाणे काढू शकता, त्यामुळे ते अजूनच डिसेंट दिसेल. आता इथे मी ऑरेंज कलरचं पण डबल लाईन झालेली आहे आणि इथे मी आता येल्लो कलर घेतलेला आहे. येल्लो कलरची मी डबल लाईन करून घेते. व्हिडिओ मी थोडा फास्ट केलेला आहे कारण खूपच व्हिडिओ मोठा होत होता, त्यामुळे थोडं मी उलन फील करताना मी थोडं फास्ट केलेला आहे व्हिडिओ. आता इथे मी मोती कलरचं कलर घेतलेला आहे आणि त्याची देखील मी डबल लाईन करून घेणार आहे. इथे तुम्ही मोती कलरच्या नसेल तुमच्याकडे तर तुम्ही बदामी कलर देखील यूज करू शकता, तो कलर देखील छान दिसेल इथे. तुम्ही नक्की करून बघा अशा प्रकारची रांगोळी, खूप छान वाटते. आपल्या जे सण असतात त्या सणा किंवा दिवाळीच्या वेळेस अशी दाराच्या समोर ही रांगोळी ठेवायला खूप छान दिसते. आता इथे मी व्हाईट कलर घेतलेला आहे. व्हाईट कलरच्या देखील मी दोन लाईन करून घेणार आहे. इथे बघू शकता तुम्ही पूर्ण राऊंड आपलं उलनने फिल करून झालेलं. आता हे जे बाकीचं राहिलेले आहेत त्या मी करून घेणार आहे. इथे आपली रांगोळी रेडी झालेली आहे. इथे मध्ये मी कुंदन एक लावलेलं आहे, मरून कलरचं कुंदन लावून घेतलेलं आहे, त्यामुळे मी काही डिझाईन वगैरे वरती केलेली नाही आहे, कुंदन लावलेले आहे, त्यामुळे छान दिसते अशी डिझाईन. तुम्ही नक्की करून बघा. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.